श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की स्वामी हे आपले रक्षण करतात. स्वामींचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर असतो. फक्त आपण पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने त्यांना आर्ततेने हाक मारावी लागते, त्यांचे नामस्मरण करावे लागते, त्यांना क्षमायाचना कराव्या लागतात आणि मग बघा ते आपल्या रक्षणासाठी धावून येतात. त्यांचाच एक आधार आपल्याला भक्कम आपल्या जीवनामध्ये असतो. कारण माणसं बदलत असतात पण देव कधी बदलत नाही. देव हा भक्ताला नेहमी क्षमा करत असतो आणि त्याचं रक्षण करत असतो. फक्त ते आपल्याला अनुभवता आले पाहिजे. आणि दुसरे म्हणजे महत्त्वाचे की आपले कर्म चांगले पाहिजेत. आपले कर्म चांगले असलेत तर कठीण काळामध्ये स्वामी आपले शंभर टक्के रक्षण करतात. तर आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत स्वामींचा सुरक्षा संदेश. बाळा, तू एकटा नाहीस, मी आहे आणि मी कोणाचंच वाईट होऊ देणार नाही.
तू भीतीने झोपतोस.
मी तुझ्या उशाशी बसलो आहे, फक्त माझं नाव घे. जे तुझ्यावर जळतात त्यांचं पाप मीच स्वतःच झेलतो. तू शांत राहा. तुला त्रास देणाऱ्या प्रत्येक विचारामागे मी उभा आहे, मग का घाबरतोस? एक पाऊल पुढे टाक, संकटाचं सावट मी आधीच बाजूला केलं आहे. भय नाही बाळा, मी तुझ्या काळजात राहतो आणि तिथे कोणीही पोचू शकत नाही. रात्रीच्या काळोखात तू झोपत असतोस, पण मी तुला पहारा देत असतो. ज्या क्षणी तू श्री स्वामी समर्थ म्हटलं त्या क्षणी मी धावत आलो. जगात लाख शत्रू असले तरी मी तुझ्या पाठीशी एकटा पुरेसा आहे. कोणी काहीही बोलो, माझा एक आशीर्वाद तुझं संरक्षण करतो. फक्त माझ्या डोळ्यात बघ, तुला काही होणार नाही हे मी वचन देतो. घरात माझी प्रतिमा आहे ना, मग भीतीचं कारणच उरत नाही. तुझ्या विरोधात उठलेली प्रत्येक तलवार मी मोडून टाकतो. तुझ्या आयुष्याचं नियंत्रण आता माझ्या हातात आहे, निशंक हो. कोणताही टोना टोटका जादू काहीही चालत नाही माझ्या भक्तावर. तुझं रक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे आणि मी ती निभावतो. भीती वाटते, माझं नाव म्हण, मी समोर उभा राहील. माझं स्मरण तुझ्या घराला कवचासारखं आहे, अपघात दूर राहतो. तुला मारण्याचा विचार करणारा स्वतःच नष्ट होतो. मी सोडत नाही कुणालाही. फक्त एकदा म्हणा श्री स्वामी समर्थ आणि भीतीला मार्ग दाखवा. तू जेव्हा माझं स्मरण करतोस तेव्हा मी तुझं शरीर, मन आणि आत्मा सुरक्षित ठेवतो. तुझं डोकं शांत नाही, माझं स्मरण हेच तुझं औषध आहे.
भविष्यात काय होईल याची चिंता नको, कारण मी तुझ्या प्रत्येक उद्याची तयारी करतोय. तुझ्या मनातली प्रत्येक भीती मला जाणवते, म्हणून मी तुला कधीही एकटं ठेवत नाही. तुझ्या आयुष्याचं प्रत्येक पान मी लिहितो, काळजी करू नकोस. जगात सगळं हरवलेलं वाटलं तरी माझं नाव तुझ्यासाठी उरलेलं असेल. भीतीने पाय थरथरतात, मग माझं नाव तोंडात घे, पायात शक्ती येईल. मी तुझ्या प्रत्येक श्वासात सामावलेलो आहे. जग तुला वळवेल, पण मी तुला सावरतो. माझं नाव जपणं म्हणजे रक्षणाचं यंत्र चालू ठेवणं. कोणतीही कटकारस्थानं मी तुला लागू देत नाही. तर मंडळी, हे स्वामींचे संरक्षण कवच आपलं संरक्षण करेन, आपल्या हिंमत, आपल्यात बळ देईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.